हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ.
पाडशील त्याला, पाडशील.
तर आज पिहू सिद्धीला शाळेत नेऊन सोडायचं होतं. गाडी येणार होती दहा पंधरा मिनिटात. तर सिद्धीचं चाललं होतं मला कालच्या आणि कुरकुरे घेऊन ये. आज मी चालले होते माहेरी खुरपायला, कालसुद्धा गेले होते तर कुरकुरे आणलेले होते, तसले तर मला कुरकुरे घेऊन ये चालला होता हट्ट.
तू नको गाडीत बसू त्याला, नको बसू. हा, कालचोने आणते.
आणि वरद पिहू सिद्धीच्या पाठीमागं लागत असतो. पिहूला खूप ऐकतात, पिहू त्याची खूप लाडकी आहे. पिहू तो म्हणून तसं त्याला कसं गाडीत बसवत आहे.
नको म्हणल्या.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सर येतील, चल.
तर त्यानंतर माझे पप्पा मला न्यायला आलेली होती. तो कसा पाठीमागं लागला आणि कसा आवाज देतोय बघा.
पाडशील त्याला, पाडशील. हो, नको गाडीत बसू त्याला, नको बसू. हा, कालचोने आणते कुकुल. नको म्हणल्या. सर येतील, चल. काय पडशील?
तू बसला तुमचे नाही ते कोणाच्या पाया घाली.
ए बरा सर यायचे. जा जा जा, याला जा घेऊन. मला म्हणत होती खायला घेऊन येताना कुरकुर नाही आणायचं ना. दीदीला जायचे घेऊन.
दीदीला घेऊन जाणार ना तुम्ही? किती वाजले बघू द्या की. दहा वाजून चौदा मिनिटं झाले.
डोक्यावे अन्नाच्या, डोक्यावे डोक्या. तो सर आले, सर आले, सर आले, आले सर, सर आले, सर आले. किती आनंद होतोय. तुला जायचे? तू काय एवढा शर्ट ताणी तो मला जायची, याला घे ग. हा बाई, मग टाटा. तू का अण्णा गेले पुढं बघ, अण्णा गेले. मला कर टाटा, टाटा कर. चॉकलेट घेऊन आली मी. चॉकलेट देऊ का तुला मग? नको. <laughs> मग माझ्या बरोबरच यायचं काय तुला? हा, मी चॉकलेट देते. हा माझ्या पाठीमाग लागलाय, मला जायचं आहे, उशीर झाला एक तर. दर वेळा इथं चॉकलेट देते मी तुला. चॉकलेट नको त्याला, माझ्या बरोबरच यायचे आहे. दर ताई मला चॉकलेटी द्यायच्या. आणि त्यात मम्मी कोण सोलून घे. दर हा खा आता, आता मला जाऊ दे.
तर त्यानंतर मी पोचलेली आहे माझ्या माहेरी. तर मधला काही व्हिडिओ काढायला टाईमच भेटला नाही. तो वरद पाठीमागं लागला होता, त्या नादात मी पुढे निघून गेले, तर व्हिडिओ काढलाच नाही. आता पोचलेली आहे शेतामध्ये, तर कांदा खुरपायला आलेला आहे. माझी बारकी बहीण आहे, ती खुरपीत आहे. मी चालले म्हणजे थोडासा शूट घ्यावा म्हणलं, व्हिडिओ कंप्लीट होईल. तर आज डोकं धुतलं होतं, तर उशार आंघोळ केल्यामुळे डोकंसुद्धा ओलंच होतं. तसं बांधा म्हणलं थोडंसं दहा मिनटं केस मोकळी सोडावा म्हणून शूट पण घ्यावा. तेवढं असं कांदा आहे तेवढं खुरपायचं आहे. आज काही बायका यायच्या आहे खुरपायला. तर काल काय आम्ही दोघींनी तेरा चौदा सारे खुरापलेले होते. आज काही उद्या वे- येईन का नाही याचं सुद्धा मला माहिती नाही. तर त्यामुळे आज खुरपून घ्यावं म्हणलं. तर एवढं असं कांदा आहे, जवळजवळ एकर दीड एकर कांदा आहे खुरपायला आले. गवत वगैरे अजिबात नाही. पावसाने आभाळ आलेलं आहे, पाऊस पण सांगितलेला आहे. गरम होतं आहे, वारं सुटत आहे, त्यामुळे पाऊस जर आला तर खुरपाय तसंच राहील, तण जास्त होती. त्यामुळे इथं फेक कांदा काल आम्ही एवढं असं खुरापलेला होता. तीन पाटगी राहिलेली आहे खुरपायची, तेवढं खुरपून घ्यायचं आहे. तर पावसामुळे बघा कसं हिरवगार निसर्ग वगैरे झालेला आहे. त्यानंतर मग संध्याकाळचे वाजलेले सहा. आज थोडा उशीर झाला होता, त्यामुळे घाई घाई आज निघालेली आहे. आजीची घाई होती थोडीशी, लवकर का नाही आली बाई, तुला उशीर होईल. तर आजी बोलत होती जर उद्या ये लवकर, लवकर यावा जरा वावरातून, तुला काय रोजानी लावलेलं आहे का लवकर. तर त्यामुळे मग म्हणलं पण थोडंफार खुरपायचं राहिलं होतं. तर पप्पांनी चहा गरम करायला ठेवला, तर मी हातपाय तोंड धुवत होतो तोपर्यंत भगलं करपून गेला, गॅस मोठा राहिला. भावाने चहा ठेवलेला होता. तर उद्या उपवास आहे, मला हिरव्या मिरच्या लागत होत्या थोड्याशा खिचडीसाठी, तर ती देत आहे खिचडीसाठी मिरच्या. आज खरंच खूप उशीर झाला होता, सव्वा सहा वाजले होते मला घरीच, कारण की मला घरी यायला अर्धा तास लागतो किंवा वीस पंचवीस मिनटं लागतात यायला पोचायला. तर बाय, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा.